19. इंग्रजांना नमवले. प्रताप महिमा थोर जळामधी परी जळचर बुडविला, नवी मोहीम दरसाल देऊनी शाह टिपू तुडविला. इंग्रजांच्या मोठ्या सैन्याच्या शरणागतीची वार्ता कलकत्त्याला जाऊन पोचताच तेथले अधिकारी रागाने इतके अनावर झाले की त्यांची सत्यासत्याची चाड समूळ नष्ट झाली. मराठ्यांनी संधीप्रमाणे हातात सापडलेल्या इंग्रजी सैन्याला मुंबईला परत जाऊ दिल्याबरोबर स्वतःच्या सेनापतीने तशा प्रसंगात स्वाक्षरी करून दिलेल्या संधीला संमती द्यावयाचे त्यांनी नाकारले आणि अधिक निकराने भांडावयाला प्रारंभ केला. इतक्यात राघोबाही पुन्हा इंग्रजी सैन्यात येऊन उपस्थित झाला. त्याने केलेला राष्ट्रद्रोह आणि विश्वासघात इतका मोठा होता की दुसऱ्या कोणत्याही देशात तो हातात सापडताच त्याचा गोळी घालून वध करण्यात आला असता. पण मराठ्यांनी उदारपणाने त्याला प्रतिबंधात असता एखाद्या राजपुत्राप्रमाणे वागविले. पण ह्या राजश्रीने पुन्हा आपला नीचपणा प्रकट केला. आपल्याला मिळालेल्या मोकळीकीचा दुरुपयोग करून तो प्रतिबंधातून निसटला आणि इंग्रजांना जाऊन मिळाला. पुन्हा युद्ध रंगात आले. गोडार्ड गुजराथेतून खाली उतरला आणि वसईवर चाल करून गेला. त्याच्यावर रामचंद्र गणेशांची योजना झाली. त्यांनी जेव्हा जेव्हा आणि जेथे जेथे शक्य झाले तेव्हा तेव्हा आणि तेथे तेथे एकामागून एक शत्रूंवर मारे केले आणि कौतुकास्पद चिकाटीने इंग्रजांची पुढची चाल पदोपदी अडवून धरली. त्यांनी चढविलेल्या शेवटच्या माऱ्यात तर त्यांनी इतके उज्ज्वल धैर्य दाखविले आणि पराक्रम गाजविला की प्रत्यक्ष शत्रूनेही त्यांचे कौतुक केले. पण दुर्दैवाने ह्याच माऱ्यात मराठ्यांच्या ह्या शूर आणि कुशल सेनानायकाला गोळी लागून तो युद्ध पूर्ण भरात आले असता पडला आणि मग गोडार्डने इसवी सन 1780 मध्ये वसई घेतली. ह्या जयाने प्रोत्साहन मिळून वडगावला इंग्रजी सैन्य मराठ्यांना शरण गेल्यामुळे त्यांच्या वीरपणाला जो डाग लागला होता तो धुवून टाकावयाचा त्याने विचार केला आणि जे कार्य साधण्यात त्यांची पूर्वी इतकी छी थू होऊन अपयश आले तेच मराठ्यांशी प्रत्यक्ष राजधानी हस्तगत करून घ्यावयाचे कार्य साधावयाचे त्यांनी ठरविले. ह्या निश्चयाने नानांना आणि त्यांच्या सहाय्यकर्त्यांना भिववून सोडून शरण यावयाला भाग पाडण्यासाठी इंग्रजी सैन्य पुण्यावर चाल करून निघाले. पण त्या महाराष्ट्रीय राजकारण धुरंधराच्या अद्वितीय बुद्धिमत्तेने ह्या प्रसंगासाठी आधीच अगदी सूक्ष्म पण प्राणनाशक जाळे विणून ठेवले होते. त्यात हिंदुस्थानातील सर्व भागांची इंग्रजी सत्ता गुंतवून टाकावयाचा त्यांनी डाव रचला. हैदरला मिळवून घेऊन त्याच्याकडून मद्रासवर स्वारी करावयाचे त्यांनी वचन घेतले होते. भोसल्यांनी बंगालवर चालून जावे असे ठरले होते आणि स्वतः नानांनी मुंबईची इंग्रजी सत्ता समूळ उपटून टाकावयाचे कार्य अंगावर घेतले. त्याप्रमाणे हैदर मद्रासवर गेला आणि फ्रेंचांच्या सहाय्याने त्याने तेथे इंग्रजांवर बिनतोड जय मिळविला.
परशुराम भाऊ बरोबर 12 सहस्त्र सैनिक घेऊन पुण्यावर चाल करून येणाऱ्या सैन्याच्या जवळपास राहू लागले आणि त्यांच्या पिछाडीवर नि बाजूवर वारंवार मारे करून त्यांनी त्यांना अगदी सतावून सोडले. सुमारे 30 सहस्त्र लोक घेऊन नाना, तुकोजी होळकर नि हरिपंत फडके स्वतः युद्धाला उभे राहिले. जसजसा गोडार्ड पुढे जाऊ लागला तसतसे त्याला आपणही कर्नल इगर्टनवर जे संकट ओढवले होते त्याच संकटात जाऊन पडतो आहो असे आढळून आले. आता पुढे एक पाऊल टाकावयाचे म्हणजे कर्नल इगर्टनचा प्रसंग आपण होऊन अंगावर ओढून घ्यावयाचा अशी परिस्थिती येऊन ठेपली. पण तो इतका पुढे निघून आला होता की आता परत जाणे हे जितके अपमानाचे तितकेच अनर्थकारक झाले होते. तेव्हा त्याच स्थळी स्थिर राहून त्याने सैन्याची बळकटी करावयाला प्रारंभ केला. पण अशी स्थिती अधिक दिवस चालणे शक्य नव्हते. गोडार्डला अन्न आणि इतर साधन सामुग्री नेऊन पोचविण्याचा प्रयत्न करीत असता कॅप्टन मॅके आणि कर्नल ब्राऊन ह्यांच्या तुकड्यांवर मराठ्यांनी इतक्या निकराचे मारे करून त्यांना खिळखिळे करून सोडले की ह्यापुढे मुंबईशी कोणताही संबंध ठेवण्याचा प्रयत्न करणे अत्यंत कठीण आणि घातकारक होऊन गेले. सरतेशेवटी जनरल गोडार्डलाही चरफडत पुण्यावर चाल करून जावयाचा विचार सोडून देऊन परत जावयाचा बेत करणे भाग पडले. अशा रीतीने इंग्रजी सैन्याने निमूटपणे खाली मान घालून बरोबर उलट दिशेला तोंड करून प्रत्यागमनाला प्रारंभ करताच तुकोजी होळकर आणि परशुराम भाऊ ह्यांच्या हाताखालील मराठी सैन्यांनी हातात सापडलेली ही पारध चारी बाजूंनी अडवून धरली आणि शौर्यासाठी आणि अभेद्य सेना शासनासाठी नावाजलेल्या इंग्रजांना त्यांनी असा मार दिला की त्यांच्या बढाईखोर सेनापतीला शिर वाचवून मुंबईला कसेबसे आपण पोचलो यासाठी आपल्या बलिष्ठ ग्रहांचेच आभार मानावे लागले. ह्या राजश्रीनी विजयवीर म्हणून मराठ्यांच्या राजधानीत सन्मानाने नगरप्रवेश करावयाची उर्मटपणाची महत्वाकांक्षा धरली होती. पण त्याला आपले शेकडो सैनिक मृत किंवा हयात आहेत अशा स्थितीत मागे ठेवून त्यांच्या प्रेतांच्या खुणांनी आपल्या पलायनाचा मार्ग स्पष्ट करीत आणि आपला सर्व दारुगोळा, शस्त्रसामुग्री, पटमंडप आणि निवासागार, तोफांचे गोळे इत्यादी सर्व सामान नि सहस्त्रावधी वाहतुकीचे बैल टाकून देऊन किंवा विजयी मराठ्यांच्या स्वाधीन करून पळ काढावा लागला. अशा रीतीने पुण्यावर चालून जावयाची प्रतिज्ञा करून इंग्रजांनी दोन वेळा पुढे यावयाची धृष्टता दाखवली आणि दोनही वेळा मार खाऊन आणि मान खाली घालून सगळा अपमान गिळीत त्यांना मुंबईला परत जावे लागले. इतक्या बढाईने केलेल्या आक्रमणाचे इतक्या लज्जास्पद प्रत्यागमनात पर्यवसान क्वचितच झाले असेल.
उत्तरेकडेही इंग्रजी सैन्याला अधिक चांगल्या रीतीने सुटता आले नाही. मराठ्यांच्या विरुद्ध गोहदचा राणा त्यांच्या पक्षाला येऊन मिळाला होता. त्याच्या सहाय्याने पहिल्या पहिल्याने त्यांना काही लहान सहान जय मिळाले आणि ग्वाल्हेर त्यांच्या हातात आले. याच्या पलीकडे कर्नल कॅरॅकच्या हाताखालील इंग्रजी सेनेला असा कोणताही भरीव लाभ साधता आला नाही की ज्याच्यामुळे महादजी शिंद्यांच्या त्रासवून सोडणाऱ्या माऱ्यापुढे त्याने जास्त दिवस टिकाव धरावा. त्याला सहाय्य करून ह्या अडचणीतून त्याची सुटका करण्यासाठी कर्नल मूर धावत गेला, पण त्यालाही त्याची स्थिती विशेष सबळ करता आली नाही. अशा रीतीने दक्षिणेला हैदर, मुंबईच्या बाजूला तुकोजी होळकरनी पटवर्धन आणि उत्तरेला महादजी शिंदे यांनी इंग्रजांचे बेत हाणून पाडल्यावर नाना फडणवीसांनी त्यांच्याभोवती जी ही शत्रूंची साखळी बांधली होती ती तोडावयाचा प्रयत्न त्यांनी चालविला. महादजी शिंद्यांनी मराठी राज्य सूत्रचालकाचे मन इंग्रजांशी स्वतंत्र संधी करण्यासाठी वळवावे अशा विनंतीची त्यांच्याशी बोलणी करण्यात आली. पण नानांनी स्वतंत्र संधीची गोष्टच बोलू दिली नाही आणि हैदरचा विचार घेतल्या वाचून संधीची वाटाघाट करण्याचे स्पष्ट नाकारले. मराठी समुद्र सेनेनेही आपला कार्यभार तितक्याच चांगल्या रीतीने पार पाडला. त्यांचे दर्या सारंग आनराव धुळप यांनी एक धाडसाचा मारा करून अपूर्व विजय मिळविला आणि इंग्रजांची रेंजर नावाची प्रचंड रणनौका धरून युद्धात जिंकलेले पारितोषिक म्हणून घेऊन गेले. पण इतक्यात इंग्रजांनी संधीची वाटाघाट चालू केली असतानाच हैदर मरण पावला. तेव्हा इसवी सन 1783 मध्ये नानांनी संधी करावयाला मान्यता दिली. ह्या संधीच्या अन्वये इंग्रजांना ह्या सर्व भांडणाचे मूळ जो राघोबा त्याला मराठ्यांच्या स्वाधीन करावे लागले. युद्धामध्ये त्यांनी जिंकून घेतलेला किंवा पुरंदरच्या संधीने त्यांना मिळालेला सर्व प्रदेश एक साष्टी सोडून परत द्यावा लागला आणि मराठ्यांशी त्यांचे वैमनस्य आहे किंवा प्रत्यक्ष युद्ध चालले आहे अशा कोणाही आशिया खंडातील सत्तेला आपण सहाय्य किंवा प्रोत्साहन देणार नाही असा करार करावा लागला. मराठ्यांनीही इंग्रजी हितसंबंधांच्या विरुद्ध कोणाही युरोपीय सत्तेशी राजकीय संबंध आपण ठेवणार नाही असे मान्य केले. सर्वात विशेष गोष्ट म्हणजे ह्या संधीमुळे इंग्रजांना ह्यापुढे आपण दिल्लीच्या सार्वभौम राजकारणात ढवळाढवळ करणार नाही असे बांधून घ्यावे लागले आणि आपल्या मनाला वाटेल त्याप्रमाणे त्याला वळण द्यावयाचा किंवा त्यांचे नियंत्रण करावयाचा मराठ्यांचा अधिकार मान्य करावा लागला. अशा रीतीने इंग्रजांचे आणि मराठ्यांचे पहिले युद्ध समाप्त झाले. अशा रीतीने ज्या एकट्या पाश्चात्य राजसत्तेने आत्तापर्यंत मराठ्यांना उघड सामन्याला प्रत्यक्ष आव्हान द्यावयाचे टाळले होते त्या इंग्रजांचे तेजोहरण करून आणि त्यांना जिंकून मराठ्यांनी धारण केलेली हिंदुस्थानची सर्वश्रेष्ठ आणि चक्रवर्ती राजसत्ता ही पदवी रणांगणावर प्रस्थापित केली.
अर्काटच्या आणि बंगालच्या दुर्बल बनलेल्या नबाबाच्या विरुद्ध आणि त्यांना धाक दाखविण्याच्या कामी इंग्रजांच्या उच्छृंखल धृष्टतेने त्यांना चांगलाच हात दिला होता आणि तिच्या बळावर बंगाल आणि मद्रासमध्ये त्यांचे सामर्थ्य आणि राज्यविस्तार बराच वाढला होता. तेव्हा मराठ्यांनाही नबाबांप्रमाणे दुर्बळ समजून सह्याद्रीच्या कडेकोटांचाही अपमान करावयाला ते पुढे आले, तेव्हा त्यांची डोकी फोडून मराठ्यांनी इंग्रजांना नवा धडा शिकविला. सालप्याच्या ह्या संधीवर उभय पक्षांच्या स्वाक्षऱ्या होताच देशाच्या हितसंबंधाचा नाश करून आपल्या जातीच्या अधमतम शत्रूला त्यांची विक्री करावयाचा लज्जास्पद आयुष्यक्रम संपवावा लागला. स्वतःच्या नीच महत्वाकांक्षेच्या पायी ज्या महत्कार्यासाठी महाराष्ट्रातल्या पिढ्यांनी परिश्रम केले आणि मरण पत्करिले, ते कार्य महत्कार्य संपादण्याच्या स्फूर्तिदायक उद्योगापासून मराठमंडळाच्या सर्व उत्साहशक्तीचा ओघ वळवून तो अंतर्युद्धाच्या विषारी आणि प्राणनाशक डबक्यात किंवा निरुपयोगी प्रवाहात सोडून देण्यात तो कारणीभूत झाला होता. पानिपतचे युद्ध ही जितकी मोठी राष्ट्रीय आपत्ती होती, निदान तितकी तरी मोठी राष्ट्रीय आपत्ती त्यांची पत्नी आनंदीबाई ही होती. सुदैवाने राघोबाचे पापी जीवन सालप्याच्या संधीनंतर फार दिवस राहिले नाही, पण तरीही त्याचा अंत त्याच्यापेक्षाही अधिक भयंकर साडेसाती म्हणून मराठ्यांना जे जीवन पुढे भोवणार होते अशा जीवनाला जन्म द्यायच्या आधी काही झाला नाही. इंग्रजांशी केलेल्या नीच कारस्थानांची पूर्णपणे वाताहात होत असताना इकडे त्याला एक मुलगा झाला. दैवाचा खेळ असा की त्याला त्यांचे जगप्रसिद्ध आजे पहिले बाजीराव ह्यांचेच नाव ठेवण्यात आले. आपल्या बापाला अपयश घेऊन जे राक्षसी कार्य सोडून द्यावे लागले ते कार्य तडीला न्यावयाचे आणि महाराष्ट्राचे स्वातंत्र्य गोळाभर अन्नासाठी विकून नि अशा रीतीने शेवटच्या थोर हिंदू साम्राज्याचा नाश घडवून आणून आपल्या आईबापांना जे साधता आले नाही ते साधावयाचे त्याच्या दैवी लिहिले होते. पण ते इतक्यात निदान नाना आणि महादजी ही जोडी जिवंत असेपर्यंत तरी घडून यावयाचे नव्हते.